पावसाळा म्हटला की गरम गरम चहासोबत खमंग कुरकुरीत भजी किंवा वडे सगळ्यांनाच खायला आवडतात. तर आज इथे आपण हे कुरकुरीत अतिशय खमंग आणि रुचकर वडे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. वडे तयार केल्यानंतर ते तेलकट होऊ नये, सोबतच ते तयार झाल्यानंतर खाताना त्याचा घास बसू नये म्हणून काय करायचं आहे याबद्दलची सगळी सविस्तर माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अगदी असेच खमंग कुरकुरीत अतिशय रुचकर वडे तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता एक खमंग वडे तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ घेतली आहे आणि ही सुरुवातीला दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून त्यानंतर डाळ बुडेल इतकं पाणी घालून रात्रभर भिजत ठेवली होती. यामधलं पाणी आता आपण काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यात घालत असताना यामधील थोडी डाळ आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. आता यामध्ये आपण एक इंच आलं आणि आवडीप्रमाणे इथे आपण दोन ते तीन मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. इथे मी दोन मिरच्यांचे तुकडे घालून घेतलेले आहेत. या पद्धतीने थोडंसं जाडसर आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. मिश्रण वाटून झालं की हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. सोबतच भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घालून झाल्यानंतर यावर आपण जी डाळ शिल्लक ठेवली होती ती घालून घ्यायची. अशा पद्धतीने थोडीशी डाळ आपण अख्खीच यामध्ये घालून घेतली की वड्यांना टेक्स्चर छान येतं, सोबतच ते चवीला देखील अतिशय रुचकर तयार होतात. आता डाळ घालून झाल्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पाने या पद्धतीने हाताने आपल्याला तोडून यामध्ये घालून घ्यायची आहेत. म्हणजे कढीपत्त्याचा फ्लेवर या वड्यांमध्ये खूप छान उतरला जातो. यावरच आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद घालून हे सगळं मिश्रण हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मिश्रण एकजीव करून घेत असताना आपल्याला फार जोर लावून मिक्स करून न घेता हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. कारण आपण जास्त जोर लावून हे मिश्रण मिक्स करायला गेलं तर कांद्याला पाणी सुटेल आणि हे डाळीचं मिश्रण पातळ होईल. कारण आपण डाळ देखील पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि मग वाटून घेतलेली आहे. आता हात आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून परत हाताला थोडंसं पाणी लावून या पद्धतीने एक गोळा तयार करायचा आणि हातावर थापून या प्रकारे याचा वडा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपला हा वडा तळण्यासाठी बनवून तयार झालेला आहे. आता वडे तळण्यासाठी तेल गरम करायचं आहे. तर तेल मध्यम ते मोठ्या आचेवर सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम आचेवर तेल ठेवून वडे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत.
जर वडे तेलात सोडत असताना हाताने सोडता येत नसेल तर काय करायचं हे देखील मी पुढे सांगितलेलं आहे. इथे आता सुरुवातीला एक वडा तेलात घातल्यानंतर तो एक मिनिटभर सेट झाला की मग दुसरा वडा तेलात सोडायचा आहे. जर आपण एका वेळी अनेक वडे किंवा जास्त वडे हे तेलात सोडले तर ते एकमेकांना चिटकून फुटण्याची शक्यता असते किंवा याचा चुरा देखील व्हायची शक्यता असते. त्यामुळे एक वडा तेलात सोडल्यानंतर एक मिनिटभरानंतर आपण दुसरा वडा तेलात घालून घेतलेला आहे. आता दोन्ही वडे अगदी सोनेरी रंगावर मध्यम आचेवर आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. त्यासोबतच वडे आपण जेव्हा थापून घेतो तेव्हा ते जास्त पातळ किंवा जाडसर करू नये. जर जाडसर वडे तयार झाले तर ते लवकर तळले जात नाहीत, सोबतच ते आतून कच्चे राहतात आणि खाताना त्याचा घास देखील बसतो. तर इथे आपण मध्यम जाडसर हे वडे तळून घेतलेले आहेत. सोबतच यामध्ये आपण बारीक चिरलेला भरपूर असा कांदा घातलेला आहे, ज्यामुळे हे वडे आतून सॉफ्ट तयार होतात आणि खाताना याचा घास बसला जात नाही. इथे जर तुम्हाला कांदा नको असेल तर कांदा न घालता देखील तुम्ही हे वडे थोडेसे पातळ थापून तयार करू शकता. आता ज्यांना वडे तेलात हाताने सोडता येत नाही ते अशा प्रकारे झाऱ्याचा वापर करून देखील तेलात वडे सोडून घेऊ शकतात. आता हे वडे तळून घेत असताना तेल जर कमी तापलेलं असेल तर वडे खूप तेलकट तयार होतात, सोबतच ते अगदी व्यवस्थित तळले देखील जात नाही आणि त्याला हवी तशी चव देखील येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने जर वडे तयार केले तर ते अतिशय खमंग आणि रुचकर तयार होतात. तर आजची ही खमंग डाळ वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.